बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र तीव्र होऊन पुढील 12 तासात डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. हे डिप्रेशन ओडिसा किनारपट्टी ओलांडून उत्तर पश्चिमकडे सरकण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तर भारताकडून मध्य प्रदेशहून बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारलाय. यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. गुजरात किनारपट्टीपासून ते केरळ किनारपट्टीपर्यंत विस्तारलेली ऑफ शोअर ट्रॅक खूप सक्रिय झाले, ज्यामुळे गुजरातमध्ये पावसाचा जोर वाढेल. विदर्भातील काही भागांमध्ये सध्या जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये ढग दाटलेले असून पुढील 2 ते 3 तासात या भागात मुसळधार पाऊस राहील. आज नांदेड, लातूर, परभणी आणि हिंगोली या भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असून बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा राहील. दुपारनंतर किंवा सायंकाळी उशिरा पूर्व विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासोबतच गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये अतिवृष्टीची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे आणि नाशिकच्या घाटाकडील भागातही मुसळधार पाऊस होईल. काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची स्थिती दिसून येऊ शकते. अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना, बीड आणि धाराशिव या भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असून सर्वत्र पाऊस होण्याची शक्यता नाहीये. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळ्याचे काही भाग, नगरचे पूर्व भाग, सोलापूर, बीड आणि जालन्यात हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात मध्यम ते जोरदार पाऊस होईल. पूर्व भागात पावसाची तीव्रता कमी राहील आणि हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. पुण्याच्या आसपासही हलका ते मध्यम पाऊस राहील. नाशिक, नगरच्या पश्चिमेकडील भाग, नंदुरबार आणि धुळ्याच्या बऱ्यापैकी भागांमध्ये मोठ्या पावसाचा अंदाज नाहीये. काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आगामी 48 तासात विदर्भ आणि कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा संकेत मिळत आहे. पावसाने बऱ्याच दिवसानंतर पूर्व विदर्भाला आपले आगमन दाखवलंय. भंडारा, गोंदिया आणि नागपूर सारख्या भागांमध्ये पावसाची कमतरता होती, परंतु आगामी 48 तासात या भागात पावसाचा जोर वाढणार आहे. विशेषतः पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर टिकून राहील, ज्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोकण आणि घाट क्षेत्रातही पावसाचा जोर येत्या 48 तासात वाढणार आहे. या भागातील नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.